जळगाव तालुक्यातील धानवड येथे बावीस वर्षीय विवाहितेने आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. सोनी चेतन चव्हाण वयवर्ष बावीस असं मयत महिलेचे नाव आहे. दरम्यान पती आणि सासरच्या मंडळीच्या जाचाला कंटाळून महिलेने आत्महत्या केल्याचा आरोप मयत विवाहितेच्या माहेरच्या नातेवाईकांनी केला असून आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात येऊन अटक करण्यात यावी अशी मागणी केली आहे. धानवड येथे सोनी चव्हाण या आपल्या पती आणि दोन मुलांसह वास्तव्याला होत्या. सतरा मार्च रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास सोनी हिने घरी कोणीही नसताना राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. हा प्रकार उघडकीला आल्यानंतर विवाहितेच्या सासरकडील मंडळींनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अश्विनी देवचे यांनी तपासून मयत घोषित केले. दरम्यान आत्ताचा हा प्रकार आत्महत्येचा नसून तिला गळफास घेऊन ठार मारले आहे असा आरोप मयत विवाहिता सोनी चव्हाण यांची आई अनिता विनोद जाधव राहणार नादरातांडा तालुका सोयगाव यांनी केला आहे. गेल्या तीन वर्षापासून तिचे पती चेतन गजानन चव्हाण याला दारू पिण्याचे व्यसन होते. त्यामुळे दारू पिऊन मारहाण करणे सुरूच होते. त्याच्या त्रासाला कंटाळून विवाहितेने यापूर्वी देखील विषारी औषध घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. मुलीला ठार मारणाऱ्या विवाहितेच्या पतीसह तिच्या सासरच्या मंडळींविरोधात गुन्हा दाखल करण्यात येऊन त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी माहेरच्यांनी केली आहे. मयत विवाहितेच्या पश्चात सार्थक वयवर्ष तीन आणि प्रथमेश वयवर्ष पाच ही दोन मुले आहेत. तर आई वडील, एक भाऊ, एक लहान बहीण असा परिवार आहे.